नमस्कार मंडळी, Aasavari 's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत लाल भोपळ्याचे घारगे. तर चला सुरुवात करू. इथे मी एक लाल भोपळा घेतलेला, त्याचा खिसणीच्या साहाय्याने बारीक असं त्याला खिसून घेतलं आणि ते गूळ पण घेतलं आहे. आता हा लाल भोपळा वजनाला अर्धा किलो इतकं पत होईल आणि तेवढाच मी गूळ पण घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तर आता हा अर्धा किलो इतपत भोपळा जो खिसून घेतला होता तो मी कढईमध्ये घेत आहे. बघा, सगळा भोपळा इथे घेतला आहे कढईमध्ये आणि ह्याला व्यवस्थित एक एक मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊ अगदी. आणि तुम्ही तूप पण ॲड करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. मी ॲड केलेलं नाही आहे कारण मला नाही गरज वाटली, चिटकत नाही आहे असं, त्यामुळे मी नाही ॲड केलं. चिटकत असेल तर तूपसुद्धा ॲड करू शकता. आता यातमध्ये गूळ पण घातलेला आहे, अर्धा किलो गूळ एवढा घातला आहे आणि हे दोन्ही मिक्स करून अशा रंगावरती शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता गव्हाचं पीठ घेतो आहे. आता गव्हाचं पीठ ॲड करून आपण ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना किंवा ही कणिक मळत असताना आपण यामध्ये पाणी किंवा मीठ काहीसुद्धा ॲड केलेलं नाही आहे. आणि आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक मळायची आहे. त्यानंतर याला रेस्ट करायची काही गरज नाही, लगेच करायला सुरुवात करायची आहे. तर बघा, आता चपातीचे जेवढं आपण जाडी ठेवतो किंवा चपाती आपण जेवढी लाटतो तेवढ्या आकाराची ही लाटून घ्यायची आहे आपल्याला ही पोळी. आणि थोडंसं इथं खसखस लावते आहे मी, एका बाजूलाच खसखस लावायची, दोन्ही बाजूला खसखस लावायची काही गरज नाही. आणि खसखस लावल्यानंतर ही बाजू परतवून दुसऱ्या बाजूने पण आपण व्यवस्थित लाटून घेऊ. बघा, आता व्यवस्थित मस्तपैकी आपण याला लाटून घेऊ. आणि अजून एक, ही माझ्या आजीची रेसिपी आहे, तिची स्पेशल रेसिपी आहे. तर ही रेसिपी मी तिला डेडिकेट करते. ट्राय फर्स्ट टाईम केला, चांगली झाली आहे, तिच्या इतपत नाही पण बरीचशी चांगली झाली आहे. तर आता आपण इथं वाटीच्या साहाय्याने गोल गोल याच्या पुऱ्या करून घेऊ मस्तपैकी. तर आता आपण याच्या कडा व्यवस्थित काढून घेऊ आणि आपले हे भोपळ्याचे घारगे किंवा पुऱ्या तयार आहेत. आता कढईमध्ये आपण तेल घेऊ आणि ते तेल गरम करायला ठेवू. बघा, मस्त अशा आपण कडा काढून घेतलेल्या आहेत. तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक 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 पुरी सोडू आणि ती अगदी लाईट ब्राऊन कलर येईस तोवर त्याला आपण तळून घेऊ. लगेच पुऱ्या टाकल्या टाकल्या लगेच त्याला हलवायचं नाही, तीस सेकंद किंवा एक मिनिटभर सोडायचं आणि मग हलवायचं त्याला, म्हणजे परतून घ्यायचं, नाहीतर त्या पुऱ्या तुटतात. आता बघा, इथं माझी गडबड झाली, एक पुरी माझी तुटली. तर व्यवस्थित असा याला लाईट ब्राऊन कलर असतोपर्यंत करायचं आहे. आपले घारगे तयार आहेत. तर कशी वाटली रेसिपी ही मला नक्की सांगा, करून बघा आणि आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for the watching video.